सर, नमस्ते, तुमचा थोडा परिचय द्या. आपल्याकडे आता आपण ह्या वर्षी जो बहार घेतलाय ती झाडं किती वर्षाची, किती वयाची, तुमचं गाव, नाव आणि बाकीचा थोडा परिचय द्या आपल्या शेतकरी मित्रांना.
नमस्कार, मी बाळासाहेब नवत्रे, माध्यमिक शिक्षक आहे. ही आपलं बाग जे आहे ती रेड्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहे. मी माध्यमिक शिक्षक असल्यामुळं मला थोडंसं राहायचं ठिकाणापासून माझी शेती जवळजवळ 40 किलोमीटर आहे आणि नोकरीचं ठिकाण पश्चिमेला 40 किलोमीटर आहे. थोडक्यात सांगायचं तर माझी संडे टू संडे शेती असते. आणि sangram mane म्हणून आमचे मार्गदर्शक आहेत. रोपं त्यांच्याकडूनच घेतली. रोपाची लागवड साधारणपणे ऑगस्ट 2023ला लागण झाली, म्हणजे 2025ला 2 वर्ष पूर्ण झाली आणि ऑगस्ट महिन्यामध्येच आम्ही कल्टर सोडून ही बाग धरलेली आहे. या बागेमध्ये जवळजवळ आम्ही 80-20, 80% सेंद्रिय खत आणि 20% रासायनिक खतांचा वापर करून ही बाग फुलवलेली आहे. आज या बागेला जवळजवळ पानं कमी आणि मोहर जास्त आहे. याचं पूर्ण श्रेय जातं ते आमचे मार्गदर्शक sangram mane यांना.
सर, आपल्या दोन वळीतलं आणि दोन झाडातलं अंतर सांगा आपल्याला.
दोन ओळीतलं अंतर जे आहे आपलं ते 15 फुटाचं आहे आणि दोन झाडामधलं अंतर आहे ते 7.5 फुटाचं आहे.
15 बाय 7.5 वरती हे आपली आता ह्या वर्षी मोहर निघालेली, बहार निघालेली झाडं किती आहेत?
यावर्षी एकूण टोटल माझी 3000 झाडं आहेत. बाहेर निघालेली झाडं 1800 पकडली यावर्षी आणि जे बाकीचे आहेत ते पुढच्या वर्षी धरायचं नियोजन आहे आमचं.
बरं, आता याला बऱ्यापैकी आता प्रत्येक व्हिडिओमध्ये लोक कमेंट करतात की नुसतं व्हिडिओ दाखवू नका, मोहर दाखवू नका. तर याला सुरुवातीपासून आतापर्यंत एक थोडक्यात उदाहरण आपल्या शेतकरी मित्रांना द्या की काय काय केलं तुम्ही, कशी कशी सिस्टीम केली याला.
साधारणपणे एप्रिल महिन्यामध्ये आम्ही छाटणी झाली आमची. एप्रिल महिन्यात छाटणी झाल्यानंतर मिश्र खतांची मात्रा दिली. त्याच्यानंतर हायटेक म्हणून एक आम्ही खत वापरतो. ते खत सेंद्रिय, 100% सेंद्रिय खत आहे. ते साधारणपणे आम्ही ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये सोडलं आणि 3 ऑगस्टला कल्टर सोडून बाकीचे जे आहे ते मँगो स्पेशल म्हणून एक औषध आहे, ते सेंद्रिय आहे पूर्णपणे. त्याच्यानंतर बिल्डर पोटॅश म्हणून एक औषध आहे, ते ही सेंद्रिय खत आहे. आणि त्याच्यानंतर कल्टर सोडल्यानंतर ते साधारणपणे ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत जवळजवळ आम्ही 7-8 फवारण्या झाल्या आमच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या, की ज्याच्यामध्ये सेंद्रिय फवारण्याच होत्या पूर्णपणे.
तुम्ही पाठीमागच्या काही दिवसापासून शेती करताना विचार करताय, द्राक्ष, डाळिंब, आंबा याच्यामध्ये मेंटेनन्स जास्त कुठल्या शेतीला वाटतं?
सगळ्यात महत्वाची म्हणजे गोष्ट झिरो, काय आपण म्हणतो त्याला, झिरो मेंटेनन्स आणि झिरो कामगारांची शेती आहे.
म्हणजे झिरो मेंटेनन्स, झिरो जनरेट. हां,
म्हणजे मी फक्त काय करतो, सगळं टेक्निकल गोष्टींचा वापर केलेला आहे. मोटर मोबाईलवरून चालू करतो आणि पूर्ण शेतीला कंपाऊंड मारून घेतलेलं आहे. आणि बऱ्यापैकी ज्या वेळेला गरज पडते त्यावेळेला कामगारांची आवश्यकता, मी कधीतरी एकदा महिन्यातनं किंवा 2 महिन्यातनं एकदा कामगार मी लावून खुरपणी वगैरे करून घेतो.
रोज माणसं या शेतीला लागतात असं काही नाही.
अजिबात नाही. आता मी अनुभव घेतला, डाळिंबाची शेती केली, काही पाहुण्यांची आमच्या पेरूची शेती आहे.
तुम्ही आठवड्यात
पण याच्यामध्ये आंब्याला जसं कष्ट कमी लागतं ते इतर कुठल्याही पिकाला कष्ट त्याच्यापेक्षा कमी कष्ट लागतं.
म्हणजे कमी कष्ट, थोडे पैसे कमी जरी झाले तरी माणसाला डोक्याला काही ताप होत नाही.
अजिबात नाही.
कारण की जास्त खर्च केला की लोकांना जास्त उत्पादनाची अपेक्षा वाटते.
थोडासा खर्च म्हणजे कसं काय औषध ज्या वेळेला ज्या ज्या गोष्टी आहेत त्या, आता उदाहरणार्थ मी 0-60-20ची मात्रा मागच्या 15 दिवसाखाली दिली मोहर लागल्यानंतर.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट कालच्या 2-3 दिवसापूर्वी सोडलं.
हम्म.
त्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यावेळेला दिल्या पाहिजे. भूक लागल्यानंतर आपण जसं खातो तसं वनस्पतींना किंवा झाडांना सुद्धा भूक लागल्यानंतर देणं गरजेचं आहे.
हम्म. आणि काही प्रमाणात ज्या फवारणी आहेत त्या रोग येऊ नये म्हणून पण आपण मारलेले आहेत.
हा, काही गोष्टी केलेल्या आहेत.
रोग आल्यानंतर फवारणी मारणं याच्यापेक्षा येऊ नये म्हणून मारणं हे पण गरजेचं आहे.
हां, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
हां, साहेब थोडा तुमचा परिचय द्या.
माझं नाव सिद्धार्थ सुखदेव जानकर, राहणारा शिवणे.
हम्म.
माझी पण आंब्याची बाग आहे आणि मी सरांच्या मार्गदर्शनातच बागेचं काम करतो सर.
हम्म. हम्म. आपल्या तुमची बाग किती आहे आणि तुमचं आता व्यवस्थापन कसं चाललंय आणि
आता माझी 2000 झाडं आहेत, पण ती 2 वर्षापासून 10 वर्षापर्यंत अशी झाडं आहेत.
हम्म. हम्म.
आता हे नियोजन करताना फार त्रास होतो, कारण की प्रत्येकाचं खताचं नियोजन करताना त्रास होतो.
हम्म.
त्यामुळं माने सरांनी छान गाईड करून नियोजनबद्ध पद्धतीने कसं फवारणी घ्यायची, बारक्या झाडांना फवारणी कशी घ्यायची, मोठ्या झाडांची फवारणी कशी करायची, खताचं नियोजन कसं करायचं, हे चांगल्या पद्धतीने सांगून मार्गदर्शन केलेलं.
हम्म. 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 सर, ही झाडं लागवड करून किती दिवस झालेत?
या झाडाला लागवड करून एक वर्ष पूर्ण झालं की आता.
एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे.
एक हां,
ह्याची छाटणी आपल्या किती झाली? एक ते दोन?
दोन छाटण्या झाल्या.
दोन छाटण्या झाल्यात आहे की नाही? ह्या झाडांची संख्या किती?
या झाडांची संख्या 1100.
बोर्ड पेस्टिंग कधी केली ह्याला? प्रायमर पेस्टिंग
बोर्डो पेस्टिंग आता एक 3 आठवडे झाले की बरोबर.
होय ना?
त्याच्यामध्ये ही का वापरलं
हं?
एशियन पेंटचं प्रायमर, त्याच्यानंतर तुमचं
हां. भीमसेन कापूर, हिंग, डांबर गोळी, कीटकनाशक आणि हां,
भीमसेन कापूर, त्याच्यानंतर डांबर गोळी, त्याच्यानंतर 2-3 कीटकनाशक आणि हे वापरले याच्यामध्ये
लागवड करताना ही रोपं किती उंचीची होती या अलीकडे?
साधारणपणे. बरोबर चालतं. 1.25 वर्षाची बाग आहे बरं.